हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tharla tar mag या मालिकेत शेवटी अडीच वर्षानंतर तो क्षण आलाय जेथे ashram murder case चा फैसला होणार आहे आणि कोर्टात शेवटची सुनावणी सुरू आहे आणि अर्जुनचा झंझावात पाहून सगळेच त्याच्यासमोर हतबल झाले. दामिनी जी कालपर्यंत डरकाळी फोडत होती तिची सुद्धा भिगी बिल्ली झालीये आणि साक्षी, प्रिया आणि महिपत यांचं तर विचारायलाच नको. मग आजच्या रविवार सत्तावीस जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय? खरंच साक्षीला फाशी आणि प्रियाला जन्मठेप होणार का? जज साहेब काय फैसला देणार हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहत राहा. अर्जुन हा साक्षीवर जोरात ओरडतो, मी शिखरे, मी साक्षी, उत्तर द्या, तुम्ही त्या रात्री आश्रमात का गेला होतात? हे ऐकून दामिनी उभी राहते आणि म्हणते, ऑब्जेक्शन your honour. परंतु जज साहेब दामिनीलाच खाली बसवतात आणि अर्जुनला प्रश्न विचारण्याची परवानगी देतात. अर्जुन हा साक्षीला विचारतो, तुम्ही त्या रात्री आश्रमात का गेला होता? साक्षी म्हणते, आठवलं, आत्ता मला आठवलं. अर्जुन म्हणतो, युरेका, आत्ता तुम्हाला आठवलं हे ऐकून मला बरं वाटलं. साक्षी सांगते, मी त्या दिवशी आश्रमाच्या बाहेरून जात होते, तेवढ्यात मला प्रिया आश्रमात जाताना दिसली आणि मला वाटलं की हीच योग्य वेळ आहे, आपण प्रियाला फीसाठी जे पैसे उसने दिलेत ते तिच्याकडून परत मागण्याची, आणि मग मी तिच्या मागे मागे आश्रमात गेले. हे ऐकून दामिनी चांगली चिडते, पण ती काहीच बोलू शकत नाही. सगळेजण हे प्रियाकडे पाहत असतात. तर प्रिया विचार करते, ही साक्षी काय बकबक करते, तिला तरी कळतंय का? अर्जुन विचारतो, मग काय झालं, तुम्ही पैसे मागितलेत का? तुमचे पैसे परत मिळाले का? तर साक्षी सांगते, मी तिला पैसे मागितले परंतु तिने मला पैसे दिलेच नाही. आमच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली, थोडी भांडणं झाली आणि त्यानंतर पैसे न मिळाल्यामुळे मी माझी माझी घरी परत आले. हे ऐकून अर्जुन विचारतो, असं कसं, पैसे न घेता तुम्ही तसेच आलात का? तुम्ही तर पैसे घ्यायलाच गेले होता ना? तर साक्षी म्हणते, मी काय वसुली एजंट आहे का? जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत तेथे बसून राहिला. मला पैसे नाही मिळाले म्हणून मी तेथून निघून आले, माझ्या माझ्या घरी आले. अर्जुन विचारतो, ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरी आलात, परंतु मी कोर्टात तुमच्या दुसऱ्या नंबरचे जे रेकॉर्ड दाखवले आहेत, सादर केले आहेत, त्यानुसार जेव्हा खून झाला आणि खून झाल्यानंतर थोडा वेळ तुम्ही त्या आश्रमातच होता, तुमच्या मोबाईलचं लोकेशन तेथेच दाखवत होतं, ते कसं शक्य झालं? हे ऐकून साक्षी निरुत्तर होते. काय उत्तर द्यावं हे तिला समजतच नाही. तिला आठवतं की अर्जुनने कोर्टात हा पुरावा सादर केला होता की साक्षीकडे दोन मोबाईल नंबर आहेत आणि दुसरा मोबाईल नंबरचं लोकेशन खून झाला त्यावेळेस आश्रमाच्या आतमध्येच होतं. अर्जुन हा साक्षीला पुन्हा पुन्हा विचारतो, सांगा मिस साक्षी, तुम्ही कोठे होतात? तुमचा मोबाईल नंबर तेथे कसा होता? त्याचं लोकेशन आश्रमाच्या आत कसं होतं? दामिनी ही काय करावं याचाच विचार करत असते, पण तिला काहीच सुचत नाही. तर महिपत हा सुद्धा चांगलाच घाबरलेला असतो.
साक्षी सांगते, हो आत्ता मला आठवलं, माझी पर्स ही आश्रमातच राहून गेली होती आणि पर्समध्ये माझा मोबाईल होता. अर्जुन विचारतो, ठीक आहे, तुमचा आश्रमात पर्स राहून आणि मोबाईल राहून गेला म्हणून तुमचं लोकेशन तेथे दाखवत होतं, मग तुम्ही ते पैसे आणि पर्स घ्यायला परत आला की नाही, असं म्हणून तो साक्षीला पुन्हा पुन्हा विचारत असतो. साक्षी ही चांगलीच घाबरलेली असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं, तिला भीती वाटत असते की आता अर्जुन सिद्ध करणार की हा खून मिस केलाय आणि मला पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. तर प्रिया मात्र आणखीनच घाबरते. ही साक्षी पॅनिक होऊन काहीही बडबड करते, मी काय साक्ष दिली होती आणि ही काय बोलते, कशाचाच मेळ लागत नाहीये, आता मी सुद्धा फसणार अशी भीती तिला वाटत असते. अर्जुन हा साक्षीला विचारतो, तुम्ही आता खरं खरं सांगा, तुम्ही त्यावेळेस कोठे होतात? तर रविराज हा साक्षी जे काही बोलली त्यावरून प्रियाला जाब विचारतो, साक्षी तुझ्याकडे पैसे मागायला आली होती हे तुम्हाला नाही सांगितलं. प्रिया म्हणते, बाबा ते राहून गेलं. त्यामुळे रविराज हा प्रियाकडे रागारागाने पाहू लागतो. तर अर्जुन हा साक्षीला विचारतो, तुम्ही काय श्रीमंत बापाची लेक आहात, महिपत शिखरे एवढा मोठा बिल्डर, तुम्हाला असं वाटलं जाऊ दे, आपली पर्स राहिली तर राहिली, मोबाईल राहिला तर राहिला, एक मोबाईल काय, आपला बाप आपल्याला दहा मोबाईल घेऊन देईल, परंतु तुमच्या पर्समध्ये जे महत्त्वाचे डेबिट कार्ड्स होते, क्रेडिट कार्ड होते, त्याचं काय, महत्त्वाचे डॉक्युमेंट होते त्याचं काय, तुम्ही त्याचा विचार केला नाही का, ते आणायला परत गेला नाही का? तेवढ्यात तेथे दामिनी उभी राहते आणि म्हणते, मिलॉर्ड, अर्जुनने जी स्वतः चित्रपटाची स्क्रिप्ट लिहिली आहे त्याबद्दल नाही सांगायची गरज, जे सत्य आहे ते मांडायला हवं. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता मी साक्षीलाच विचारतो, तर मी साक्षी, तुम्ही आश्रमात परत गेला होतात की नाही? साक्षी सांगते, हो, माझ्या थोड्या वेळाने लक्षात आलं आणि मी माझी पर्स घेण्यासाठी आश्रमात परत गेले. आश्रमात जाऊन पाहिलं तर सगळं सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं आणि मधुभाऊ, विलास हे दोघेही खाली पडलेले होते. तर विलासच्या छातीतून रक्त येत होतं. मला खूप भीती वाटली, मी पॅनिक झाले, माझी बॅग घेतली आणि तेथून निघून आले. तेव्हा अर्जुन हा साक्षीला जाब विचारतो, तुम्ही इतक्या सुशिक्षित आहात, मग तुमच्यासमोर खून झालाय, इतकं मोठं प्रकरण झालंय, तेव्हा तुम्ही पोलिसांना फोन का नाही केला? तुम्ही तुमचं कर्तव्य विसरलात का? तर साक्षी म्हणते, तुम्हाला मी सांगितलं ना, मी खूप पॅनिक झाले होते, मला काहीही सुचत नव्हतं आणि आमच्यासारखी सामान्य माणसं पोलिसांना घाबरतात, त्यामुळे मी तेव्हा पोलिसांना फोन नाही केला आणि तेथून निघून आले. तर इकडे प्रतिमा ही खूप घाबरलेली असते. अश्विन तिला शांत करतो आणि तिला विचारतो, प्रतिमा त्या तुला नेमकं कोर्टात काय झालं होतं, तू एवढी का घाबरली होती? पण कोर्टात जे काही झालं ते आठवून प्रतिमा आणखीनच घाबरते. त्यामुळे अश्विन तिला आराम करण्यास सांगतो. तर इकडे अर्जुन हा साक्षीला विचारतो, जसं की तुम्ही म्हणालात की तुम्ही सामान्य माणूस आहात, तुम्हाला हे सगळं पाहून खूप भीती वाटली, पण मग तुम्ही आज हे सगळं सत्य का सांगताय, याआधी का नाही सांगितलं? साक्षी म्हणते, तुम्हीच कोर्टात माझं मोबाईल लोकेशन त्या ठिकाणी होतं हे सिद्ध केलं, म्हणून मी आता तुम्हाला हे सत्य सांगते, नाहीतर मी हे सांगितलं नसतं.
साक्षी पुन्हा एकदा खोटं बोलली हे अर्जुन कोर्टात सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे साक्षीची चांगलीच तारांबळ उडते. अर्जुन म्हणतो, मला आता राजेंद्र या माणसाची साक्ष घ्यायची आहे. राजेंद्र नेमका कोण आहे हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. जज साहेब त्याची परवानगी देतात. साक्षी ही जागेवरून जाऊन बसते आणि राजेंद्र हा कटघऱ्यामध्ये येऊन उभा राहतो. त्याला पाहून महिपत चांगलाच घाबरतो. आता आपलं काही खरं नाही हे त्याच्या लक्षात येतं. तेव्हा अर्जुन हा साक्षीला विचारतो, तुम्ही याला ओळखतात का? साक्षी सांगते, हो मी ओळखते. अर्जुन म्हणतो, हा महिपतच्या कंपनीमध्ये, कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये काम करतो. अनेकदा याने बँकेतून रोकड काढली आहे महिपतच्या अकाउंटमधून आणि तो कोर्टात याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा सादर करतो. दामिनी उभं राहते आणि विचारते, जज साहेब याचा काय संबंध? एखादा माणूस, एखादा एम्प्लॉई आपल्या बॉससाठी बँकेतून कॅश काढू शकतो ना, तो केव्हापासून गुन्हा झाला? तर अर्जुन म्हणतो, हा गुन्हा नाहीये, गुन्हा तर पुढे आहे. या माणसाने बँकेतून जी कॅश काढली आणि विलासने मधुभाऊंना जी कॅश दिली त्याचे सिरियल नंबर सेम आहे. याचा अर्थ विलासला महिपत आणि साक्षी हे आधीपासून ओळखत होते हे यावरून सिद्ध होतं. तर दामिनी म्हणते, तुमच्याकडे कोणता पुरावा आहे की दोन्ही नोटा सारख्या आहेत, त्यांचे सिरियल नंबर एकच आहे? तेव्हा अर्जुन मधुभाऊंची डायरी जज साहेबांसमोर ठेवतो, ज्यामध्ये मधुभाऊंनी सगळे डिटेल्स लिहिलेले असतात. त्याचबरोबर बँकेच्या स्टेटमेंटमधले सगळे सिरियल नंबर सुद्धा सारखेच असतात. हे पाहून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. जज साहेब हे सगळं चेक करतात आणि पुरावे बरोबर आहे अशी त्यांचीही खात्री पटते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा राजेंद्रनंतर चक्क प्रियाची उलट तपासणी घेणार आणि प्रियाला तो म्हणेल की हा खून साक्षीने नाही केलाय तर तू स्वतः केलाय, कारण जर साक्षी खुनाच्या वेळेस आश्रमात नव्हती तर फक्त तू होतीस आणि तूच विलासचा खून केला आणि त्यानंतर मधुभाऊंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, त्यांचाही जीव घेण्याचा प्रयत्न केला. आणि अर्जुनला असं बोलताना पाहून प्रिया ही खूप घाबरणार, ती रडू लागेल आणि चक्क ती संपूर्ण कोर्टात सगळ्यांसमोर हा कबुली जबाब देईल की मी जी साक्षीच्या बाजूने साक्ष दिली होती ती खोटी होती आणि साक्षीनेच विलासचा खून केलाय, माझ्यासमोर तिने विलासवर गोळी झाडली आणि नंतर ती तेथून पळून गेली, मी साक्षीच्या सांगण्यावरूनच ही खोटी साक्ष दिली आहे. त्यामुळे कोर्टात सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. म्हणजेच आता प्रियाने तर सत्य मान्य केलंय की तिने खोटी साक्ष दिली होती आणि साक्षीने विलासचा खून केलाय, परंतु अजून सुद्धा ही कोर्ट केस बाकी आहे, कारण जेवढं दिसतंय तेवढं हे सोपं राहणार नाही. प्रियाने तिची साक्ष बदलल्यामुळे कोर्टात तिची जी साक्ष आहे ती ग्राह्य धरली जाणार नाही आणि दामिनी संपूर्ण प्रकरण हे प्रियावर शेकवण्याचा प्रयत्न करेल की प्रियानेच विलासचा खून केला आणि साक्षी ही निर्दोष आहे. मग अर्जुन हे कसं सिद्ध करणार की साक्षीनेच विलासचा खून केलाय आणि प्रियाने असं काहीही केलं नाहीये? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
तर मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.